नमस्कार शेतकरी मंडळी, आज या व्हिडिओमध्ये आपल्याला मागेल त्याला सौर सौर कृषी पंप योजना या योजनेची आपण माहिती जाणून घेणार आहोत. पण ही योजना पूर्ण जाणून घेण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहावा लागेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आपण. हे पहा शेतकरी मंडळी, शेतकऱ्यांना सिंचनाचा अधिकार मिळावा याची खात्री देणारी स्वयंपूर्ण योजना आहे ही. फक्त दहा टक्के खर्च देऊन शेतकरी सौर पॅनलचा संपूर्ण संच आणि कृषी पंप शेतकरी मिळवू शकतात. एस सी आणि एस टी शेतकऱ्यांच्यासाठी त्यांना फक्त पाच टक्के भरावे लागतील. उर्वरित खर्च केंद्र आणि राज्य सरकार हे करणार आहे. जमिनीच्या आकारानुसार तीन ते साडेसात एच पीपर्यंतचे पंप दिले जातील. विम्यासह पाच वर्षाच्या दुरुस्तीची हमी समाविष्ट आहे. वीज बिल किंवा वीज कपातीची काळजी करण्याची तर मुळीच गरज नाही. सिंचन वापरासाठी दिवसा वीज हमी दिली जाते. लाभार्थीची निवड कशा प्रकारे होणार आहे, काय त्याला निकष आहेत, काय काळजी करण्याची गरज आहे ते आपण पाहूया. अडीच एकरापर्यंत जमीन असलेल्या शेतकऱ्यांना तीन हॉर्स पॉवर एच पीपर्यंतचे सौर पंप मिळतील आणि दोन पॉईंट एकावन्न ते पाच एकर जमीन असलेल्या शेतकऱ्यांना पाच एच पी पंप मिळणार आहेत. पाच एकरपेक्षा जास्त असलेल्या शेतकऱ्यांना साडेसात एच पी पंप मिळणार आहेत. शेतकरी त्यांच्या पात्रतेपेक्षा कमी ऊर्जा असलेला पंप देखील निवडू शकतात. वैयक्तिक किंवा सामुदायिक शेततळे, विहीर, बोरवेल आणि नद्या किंवा नाल्यांजवळ मालकही या योजनेसाठी अर्ज करू शकतात. विहिरी, बोरवेल किंवा नद्या असलेल्या शेतकऱ्यांच्याकडे त्यांच्या जागेवर पाण्याचा विश्वसनीय स्रोत असणे आवश्यक आहे. तथापि या संवर्धनासाठी असलेल्या जलाशयामधून पाणी घेण्यासाठी हा पंप वापरता येणार नाहीये. ज्या शेतकऱ्यांनी पूर्वीच्या सौर पंप योजनेचा लाभ घेतला नाही, जसे की अटल सौर पंप योजना आणि मुख्यमंत्री सौर पंप योजना, तर ते सुद्धा अजून त्या योजनेत आपण हे या योजनेत लाभ घेऊ शकतो, ज्यांनी कोणी आत्तापर्यंत लाभ घेतला नाही. यासाठी आवश्यक काय लागणार आहेत कागदपत्र हेही आपण या व्हिडिओमध्ये आता जाणून घेऊया. शेतकऱ्यांकडे असलेल्या शेतीचा सातबारा उतारा हा लागणार आहे. अर्जदार स्वतः शेतजमिनीचा एकटा मालक नसेल तर इतर हिस्सेदारांचा किंवा मालकांचा ना हरकत दाखला शंभर दोनशे रुपयाच्या स्टॅम्प पे पेपरवर लागणार आहे. Aadhaar card, bank passbook, passport आकाराचे फोटो, जातीचे प्रमाणपत्र, अनुसूचित जाती जमाती लाभार्थ्यांच्यासाठी हे जातीचं प्रमाणपत्र आवश्यक आहे. पाण्याचा स्रोत डार्क झोनमध्ये असल्यास भूजल सर्वेक्षण विभागातर्फे ना हरकत प्रमाणपत्र देणे बंधनकारक आहे. तर अर्ज आपण करू शकतो. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेला अर्ज करण्यासाठी अधिकृत वेबसाईट आहे solar M T S K P Y पोर्टलवर जाऊन जे लाभार्थी आहेत स्वतः टॅबवर जाऊन क्लिक करून ह्या वेबसाईटवरती आपण आपला अर्ज भरू शकता. तर शेतकरी मंडळी, ज्यांना हा या योजनेचा लाभ हवा आहे किंवा ज्यांनी घेतला आहे त्यांना अधिक माहितीसाठी हा व्हिडिओ हेल्पफुल नक्कीच ठरला असेल आणि ज्यांनी कोणी घेतलाच नाही आहे लाभ त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ ऐकल्यानंतर तुम्ही या व्हिडिओचा लाभ घ्या आणि स्वतः चौकशी करा आणि तुमच्या स्थानिक पंचायतमध्ये जाऊन या कागदपत्रांची पूर्तता करा. तलाठी ऑफिसमध्ये जाऊन, तहसील कार्यालयात जाऊन हा अर्ज तुम्ही भरू शकता आणि या अर्ज या योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला लाईट बिलपासून मुक्त होता येईल, जेणेकरून लाईट बिलचं टेन्शन राहणार नाही. सौर ऊर्जेवर तुमचं बरंचसं शेतीचं कामकाज चालणार आहे. तर शेतकरी मंडळी, दुर्लक्ष न करता या योजनेचा लाभ घ्या. पुन्हा एकदा योजनेचं नाव सांगते, मागेल त्याला सौर कृषी पंप योजना महाराष्ट्र राज्य दोन हजार चोवीस ही यावर्षी योजना चालू आहे. दोन हजार पंचवीसमध्ये ही राहणार आहे. जास्तीत जास्त लोकांनी या योजनेचा लाभ घ्या. आपल्या शेजारी, आपल्या सर्व मित्र परिवारात या योजनेचा प्रसार करा आणि या योजनेचा अनेक लोकांना मदत करून दे मदत करून घेण्यासाठी, लाभ करून घेण्यासाठी तुम्ही मदत करा. चला तर पुढील अशाच एका नवनवीन व्हिडिओमध्ये नवनवीन योजना तुमच्यापर्यंत आणण्यासाठी या व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला बेल आयकॉन तुम्ही दाबून ठेवा, सर्वात पहिल्यांदा तुम्हाला बातमी मिळेल. धन्यवाद आत्तापर्यंत व्हिडिओ पाहायला. Thank you for watching. पुढील व्हिडिओमध्ये भेटू आपण. जय हिंद, जय भारत.